आज काकणेवाडी येथे वडशेत या ठिकाणी एक औदुंबराचं झाड खूप दिवसापासून एक चमत्कारिक पद्धतीने लोकांना त्याचे अनुभव आले आणि बघता बघता आज असंख्य भाविक लोक या ठिकाणी भक्तिभावाने दर्शनाला येऊ लागले. मधल्या काही काळामध्ये येथील आमचे सहकारी आकाश वाळुंज यांनी मला सांगितलं की की दादा, आता गर्दी खूप वाढायला लागली आणि मला ह्या सगळ्या लोकांना सोय करणं थोडंसं कठीण झालं आणि म्हणून सगळ्या ग्रामस्थांच्या आग्रहावरून या ठिकाणी एक सभामंडप आज या ठिकाणी त्याचं भूमिपूजन केलं. हे सगळं करत असताना मला एक आनंद वाटतो की मी अंधश्रद्धेतला माणूस नाही आहे, परंतु बरेच लोक अंधश्रद्धेचा निर्मूलन करता करता श्रद्धेला देखील हात घालतात, ती गोष्ट फार चुकीची आहे. श्रद्धा ही माणसाच्या मनामध्ये असलीच पाहिजे आणि ईश्वरी चिंतनाशिवाय आणि त्याच्या पुढे या जगामध्ये कुठलंही शास्त्र नाही असं मी स्वतः समजणारा माणूस आहे. आणि म्हणून त्याची तात्काळ ही विनंती मान्य करत आज या ठिकाणी मोठ्या संख्येने महिला भगिनी असतील, परिसरातले सगळे नागरिक असतील, हे सगळेजण उपस्थित आहेत. आज मला निश्चितपणे आनंद वाटतो की आमचा हा तरुण आज एक वेगळ्या भावनेतून, परमेश्वराच्या चिंतनातून किंवा याच्यातून लोकांना एक चांगलं समाजन प्रबोधन करत आहे आणि म्हणून त्याला एक प्रतिसाद द्यायचा म्हणून काही ना काही इथं सुविधा देणं हे गरजेचं असल्याने आज या ठिकाणी सभामंडपाचं भूमिपूजन झालं असं मी जाहीर करतो. या ठिकाणी अनेक मान्यवर या कार्यक्रमासाठी होते. अरुणराव ठाणगे असतील, अमोलजी साळवे असतील, मोहनराव रांधवण असतील, त्याचबरोबर गावचे सरपंच असतील, भक्तगण असतील, भगवानराव वाळुंज असतील, त्याचबरोबर शेजारील गावचे चेअरमन सोनू मंचरे असतील, सचिन वाळुंज आहेत, खूप जण या ठिकाणी उपस्थित आहेत. तरी या सगळ्यांच्या वतीनं मी या शुभ कार्यास मनापासून शुभेच्छा देतो. गुरुदेव दत्त, गुरुदेव दत्त.